Balu Mama मी शरण आलो तुझ्या पाया, balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. mama म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर का तुम्ही आजचा हा बाळूमामांचा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर उद्या सकाळपर्यंत balumama तुमच्यासाठी चमत्कार करणार आहेत. तुमच्या भविष्याबद्दलच्या सर्व चिंता आता मिटणार आहेत. हा संदेश शेवटपर्यंत ऐकून बघ. तुझ्या जीवनातील दुःख, संकट, दरिद्री, त्रास, चिंता, भीती अगदी वाऱ्याच्या वेगाने पळून जाईल. तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण होतील. तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. तुमच्या नात्यामधले मतभेद मिटून जातील. जेव्हा तुम्ही झोपेतून उठता तेव्हा सर्वात प्रथम देवाचे नवीन दिवस दाखवल्याबद्दल आभार माना आणि स्वतःला असे स्पष्ट करा की देवा, तुझ्या कृपेने आजचा माझा हा दिवस चांगला जाणार आहे आणि तुझ्या आशीर्वादानेच सर्व काही माझ्या मनासारखे झाले आहे. माझी सर्व कामे मार्गी लागणार आहेत. माझा आजचा दिवस खूप आनंदाचा जाणार आहे. तुम्ही तुमच्या भविष्याबद्दल आनंदी आहात. मामांची कृपा तुमच्यावर आहे आणि असे कोणतेही शस्त्र नाही की जे तुमच्या विरुद्ध तयार केले असेल. आयुष्यामध्ये जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल आणि दररोज सकाळी मामांना अशा प्रकारे प्रार्थना कराल, स्वतःचे अस्तित्व स्वतः निर्माण कराल, तेव्हा त्या दिवशी तुम्हाला समजेल की तुमच्यामध्ये जास्त सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे आणि मग दिवस सकारात्मक होऊन जातो. सगळी कामे मार्गी लागतात. मग सगळं काही मनासारखं घडू लागतं. mama म्हणतात, जेव्हा गोष्टी कठीण होऊ लागतात तेव्हा आशा सोडू नका. संकटांना घाबरून लांब पळू नका. जेवढं तुम्ही संकटापासून लांब जाण्याचा प्रयत्न कराल तेव्हा तो तुम्हाला आणखीन घाबरवण्यासाठी तुमच्या जवळ येईल. म्हणून संकटांना न घाबरता त्याच्याशी सामना करून योग्य तो मार्ग काढा.
तुम्ही फक्त प्रयत्न करा, बाकी तुमच्या प्रयत्नांना mama सफलता देतीलच. तुमच्या कठीण प्रसंगातून तुम्हाला योग्य तो मार्ग दाखवणं आणि तुला सफलता मिळवून देणं हे माझं काम आहे. पण बाळा, तू योग्य ते कर्म करत राहा आणि माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला यश नक्कीच प्राप्त करून देईल. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि balumama तुमचा माझ्यावर आशीर्वाद राहू द्या असे टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज रात्री तुम्ही सर्वात शक्तिमान देवाच्या कुशीत झोपताना तुमच्या प्रश्नाची उत्तरे देव तुम्हाला नक्कीच देईल. तुम्हाला शुभ्र आणि आनंदाची भावना मिळेल. mama म्हणतात, अरे बाळा थांब, निर्णय घेण्यापूर्वी आधी 2 वेळा विचार कर. तुला माझ्याशी चांगले नाते जोडायचे असेल तर तू केलेले पाप पुन्हा करू नकोस. अरे तू जितका पापाच्या जवळ जाशील तितकाच मी तुझ्यापासून दूर होईल आणि तू जितके पुण्य करत जाशील तितकाच मी तुझ्या जवळ येत राहील. आणि बाळा, तू मला अगदी प्रिय होत जाशील. तुमच्याकडून नकळत झालेल्या पापाचे प्रायश्चित्त करण्यासाठी mama मला क्षमा करा असे टाईप करून हा संदेश शेअर करा. तुमच्या सर्व पापाचा नायनाट होईल. क्षमा हीच एकमेव गोष्ट या जगात आहे जी पापाचे रूपांतर पुण्यामध्ये करू शकते. प्रत्येकजण सांगतो की देव दिसत नाही, पण खरं तर हे पण आहे की संकटाच्या वेळी कोणीच साथ देत नाही. जेव्हा तुम्ही संकटात असता त्यावेळी देव तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात साथ देत असतो. mama सांगतात, जीवनात जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते त्याचा कधीच तिरस्कार करू नका, कारण ती व्यक्ती तुम्हाला स्वतःपेक्षा जास्त उत्कृष्ट समजून तुमच्यावर जळत असते. प्रत्येकाशी प्रेमाने वागलं पाहिजे, जे तुमच्याशी वाईट वागतात त्यांच्याशीही. ते चांगले आहेत म्हणून नाही, तर आपण चांगले आहोत म्हणून. जर तुम्ही नेहमीच सर्वसाधारण जीवन जगण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला हे कधीच उमजणार नाही की तुम्ही किती असामान्य व्यक्ती आहात.
mama सांगतात, आयुष्यात काही उद्दिष्ट साध्य करायचं असेल, काही मिळवायचं असेल तर रोज नवीन प्रयत्न केले पाहिजेत. रोज तीच काम करत राहाल, रोज तेच तेच करत राहाल तर त्यातून तुम्हाला यश निर्माण होणार नाही, काही स्वप्न साध्य होणार नाहीत. पण ती पूर्ण करण्यासाठी रोज नवीन नवीन काहीतरी प्रयत्न करून बघितले पाहिजेत, तरच तुम्ही यशाच्या जवळ निश्चित जाल. प्रयत्न इतरांपेक्षा श्रेष्ठ असला पाहिजे असे नाही, पण जे प्रयत्न काल होते त्यापेक्षाही आज अधिक चांगला प्रयत्न असायला हवा. कोणत्या गोष्टीसाठी अभिमान बाळगू नका. त्या गोष्टीसाठी मी समर्थ आहे असे म्हणण्यापेक्षा मी बाळूमामांचा भक्त आहे असे म्हणा. मग बघा, बाळूमामा तुमचे संपूर्ण काम पूर्णत्वात नेतीलच. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा. तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी आयुष्य बदलून जाईल, कुणाच्या तरी जीवनाला नवीन मार्ग मिळेल आणि तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल. स्वतःला तणाव आणि अडचणीतून मुक्त करण्यासाठी एकच साधा आणि सरळ उपाय आहे. स्वतःला मामांशी जोडा आणि सर्व काही मामांवर सोडा. मुखामध्ये नेहमी मामांचे नामस्मरण करा आणि तुमचे चांगले कर्म करत राहा. mama म्हणतात, माझ्या बाळा, हे कलयुग आहे हे विसरू नकोस. तुझ्या वाटेला खूप लोक आडवे येतील, तुझ्या पायात पाय घालून पाडतील. त्यांना घाबरून तू प्रयत्न करणं आणि उभं राहणं हे सोडू नकोस. mama पाहत आहेत, नामस्मरण सोडू नकोस. हे कलयुग असलं तरीही नेहमी विजय हा सत्याचाच होतो, हे कधी विसरू नकोस. धनाने नाही तर मनाने श्रीमंत व्हा. मंदिराला कळस जरी सोन्याचा असला तरीही शेवटी नतमस्तक दगडाच्या मूर्तीवरच होवं लागतं. आयुष्यात दुःख कितीही असले तरीही त्या दुःखातून आनंद शोधता आला पाहिजे. कठीण रस्तेच नेहमी सुंदर ठिकाणी नेऊन पोहोचतात हे लक्षात ठेवा. mama म्हणतात, अरे बाळा, नको होऊ उदास, मी आहेच तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, मी आहे तुझा विश्वास. mama सांगतात, कर्म करत असताना सावध राहा, कारण मी पाहत आहे. तुझ्या अनेक जन्माचा साक्षीदार मी आहे. आधी मी होतो, अंत मी आहे. सर्वव्यापी सर्व साक्षी अंतरूपी समर्थ मी आहे.
मी फक्त देह बदलत असतो, स्वरूप मात्र तेच आहे. म्हणून म्हणतो, कर्म करताना सावध राहा. माझ्या बाळा, तू दुःखी होऊ नकोस. एक दिवस असा लवकरच येईल की ज्याने तुम्हाला त्रास दिला तेच लोक तुमचा ध्यास घेतील. जे तुमच्याबद्दल कडवे बोलले होते तेच तुमचे गोडवे गातील. जे तुमची निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. नेहमी चांगलेच होणार हा विचार मनात धरून चला, बाकीचे परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आनंदाचा, आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल. mama म्हणतात, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो व्यक्ती स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्यांना वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. ही नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट कधी लागते हे कळत सुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कुणाची वाट लावण्यापेक्षा चांगली वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा त्याची जात किंवा पैसा, धर्म यावरून ठरत नसते, तर तो त्याच्या विचारावरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, फक्त कर्म चांगले ठेवा. शेवटी हिशोब हा कर्माचाच होतो, धर्माचा नाही. माझ्या बाळा, तुझी वृत्ती शुद्ध आणि उद्दिष्ट योग्य असेल तर तू घाबरू नकोस. कोणत्या ना कोणत्या रूपात मी तुला नक्कीच मदत करत राहील आणि सदैव तुझ्या सोबत राहील. एकदा एका मनुष्याने मामांना प्रश्न विचारला की तुम्हाला मनुष्याचं जास्त आश्चर्य का वाटतं? तुम्ही त्याच्या एवढं काळजीत का असतात? mama हसत म्हणतात, अरे हा मनुष्य पैसा कमवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तोच पैसा पुन्हा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो. त्यामुळे तो वर्तमानातही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधी तो मरणारच नाही आणि शेवटी असा मरतो की जगलाच नाही.
प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवले हे मामांशिवाय कोणाला माहीत नाही. म्हणून आयुष्याचा जास्त विचार न करता मामांनी दाखवलेल्या मार्गावर चालत राहा. आयुष्यात मामांची केलेली सेवा कधीच वाया जात नाही. प्रत्येक सेवेचे फळ mama देतातच. काही वेळ उशीर होईल. बहुतेक mama परीक्षा घेत असतात, पण सेवेचे फळ देतात हे मात्र निश्चित आहे. निस्वार्थपणे केलेली मामांची सेवा मामांना खूप प्रिय असते आणि तिथे आपल्याला काही मागण्याची गरजही नसते. mama स्वतःहून आपल्याला भरभरून सर्व काही देत असतात. तुम्हाला जीवनात चमत्कार हवा असेल तर मामांना तळतळीने हाक मारा. इतक्या तळमळीने मामांचे नाम घ्या की डोळ्यातून भक्ती आणि अश्रू आले पाहिजेत. तुमची तळमळ मामांपर्यंत नक्कीच पोहोचेल आणि तुमच्या जीवनात चमत्कार घडेल. तुमच्याही मनात असा प्रश्न येतो का, आपण प्रत्येकाचं मन जपत राहायचं, याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, दुसऱ्याच्या सुखात आनंदाचा विचार करायचं, मग आपल्या मनाचं काय? आपल्या मनाचा कुणीच विचार करणार नाही का? अशा वेळी फक्त मामांचा चेहरा डोळ्यासमोर येतो. कुणीतरी आहे आपला विचार करणारा, ज्याला आपलं दुःख, संकट, त्रास दिसतात. अशा परिस्थितीत तुमच्याही डोळ्यासमोर मामांचा गंभीरपणे चेहरा येतो का? येत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. मला तुमची उत्तरे ऐकायला नक्कीच आवडेल. mama म्हणतात, हरकत नाही, तुम्ही किती वाईट वेळेतून पुढे गेले आहात, तुम्ही किती दुःखांना, किती संकटांना तोंड दिले आहे हे मला माहीत आहे. तुम्ही एकट्यात बसून किती वेळा रडला आहात हेही मला माहीत आहे. अरे बाळा, माझ्यावर विश्वास ठेव, तुझी परिस्थिती नक्कीच बदलेल. तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद लवकरच येईल आणि तुझ्या मनाला मानसिक समाधान मिळेल. mama म्हणतात, अरे माझ्या बाळा, नको होऊ उदास, मी आहेच तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ आहे मी तुझा विश्वास. बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.